नमस्कार गावल्यानो, मी नवनाथ तोरसकर स्वागत करतोय माझ्या मराठी यूट्यूब चॅनल कोकण एक स्वर्गभूमीवर. मित्रांनो, आज वार रविवार. आज आम्ही दुपारी दिला मुटाट पाळेकरवाडीत, तालुका देवगड. आमचे मित्र नागेश पाळेकर यांच्यासोबत इकडे मासेमारीसाठी, म्हणजे मासे म्हणजे आम्ही पकडणार आहोत मुळे, शिंपीमध्ये ते पकडणार आहोत. माझा पण पहिलाच अनुभव हा. आतापर्यंत मी भरपूर प्रयत्न केले की मासेमारीवरती व्लॉग बनावं किंवा कोकणातील पारंपरिक काही आवड जोपासतात काही लोकजण करतात मासेमारी म्हणा किंवा काही पारंपरिक ते पकडून, पण आता चान्स नाही भेटलो. पण आज खूप वर्षांनी खूप दिवसांनी चान्स भेटलो. तर रविवारचा आज मी आज मुद्दाम मुटाट पाळेकरवाडीत व्लॉग करू. चला ठीक आहे, बघूया पूर्ण व्लॉग बघा आणि कमेंटमध्ये कळवा. तास
काय करतो दाजी?
ओमकार पकडलं?
भेटणार रे.
काय टेक्निक असतं? बसून आहे तिकडे.
बसायचा एक इंच फक्त असा खोदायचा की हाताक लागतं ते बघा.
हां हां, मग गाडी दाखव बघू.
अशी.
वाहत्या पाण्यात असतं की जमिनीखाली असतात?
नाही नाही, आता पाण्यात जमिनीखाली असतं.
एक पकडून दाखव.
भेटतो कोण ना. हे बघा, असे केलास की असे आज बाहेर पडणार. बचका मारायचा.
पिशवीत टाकायचे.
होय, इजी आहे, मोठी गोष्ट नाही. देव देव.
दादा
नाही भरवायची.
तिला माझी पिशवी धरता नाही.
व्यवस्थित मदत असते यार. अक्षर इथे काटा आहे. अरे काटा आहे, तुम्ही बसा.
ही आणि ही आणि ही.
बॉटन का बॉटन
पाणी निवळलं ना की बरोबर दिसतो तो, आणि आपण हाताला लागलं की बरोबर एकदा हे बा असा हात जोपर्यंत हे भरत नाही ना, हात भरत नाही तोपर्यंत बाहेर काढायचा नाही.
मला जाऊ दे तिथे. मला जायला द्या. हे बघा.
एका हातात घ्यायचे, एका हातात हे ठेवायचे, एका हाताने हे काय.
तो कोण मारली आहे?
आणि राफ्टर कसं माहित आहे, आता ही माती धरते ना तेवढी तेवढी हे करायची जरा जराशी. तुम्ही डायरेक्ट बचका मारलाच तर नाही होणार.
पप्पा, ह्याच्यात पाणी साठतंय हो.
काय ते हे बघ दीदी,
हे कपडे ह्याच्यात पण जात नाही तर.
ही पिशवी पकड, तू ही पिशवी पकड, मी तुला देत राहते.
पप्पा, हे घ्या तुम्ही.
हे बघ, अशी पटापट भेटायची असतील ना, अक्षरा पायाखाली आहे.
काका, हे पण धरा, मला ती पिशवी मी पण घेतो नाही ना.
काय आहे?
मम्मी, तिथे हाय.
अक्षरा, पुढे नको जा माझ्या.
काय ना
नवऱ्याची हालत काय कोणा घासतो.
पप्पा, हे घ्या ना. पप्पा, हे घ्या ना, माझ्या हातात नाही राहत आहे.
भेटली काय नम्रता?
हा भेटली.
भेटली?
देवता आहे, पिशवी दे ना देव.
दाखव. हे बघा, हे असतात म्हणजे जमिनीखाली मुळे.
हे काटा तिकडे खाली.
धर धर.
नाही तिकडे नाही,
दाखव दाखव.
मग
जमिनी शिंपे असतात, हे बघा शिंपल्या असे पकडतात इथे बसून बसून.
बाजूला. एकदा कळलं ना कसं, हे बघा
हा
बसत असं एक बेर मारायची का
पाण्यात सुकायला पाहिजे. आता तसं सुकायला सुरुवात झाली.
आता जातय ना पप्पा
दोन मिळाल्या.
बघूया.
नदीत?
हा
आता जातय ना?
अजून भरपूर आहे.
काढून दाखवू.
इकडे पुढे उतरलं ना पाणी कमी झालं की लगेच लगेच भेटतं.
थांब.
शोधायलाच भेटत नाही पप्पा.
अगं हात घाल खाली परी, बोट घाल खाली.
हे बघ असं ओढलं ना.
नाही, एका हातात पिशवी आहे ना म्हणून.
ते मग मी इशूच्या हातात दिले म्हणून.
देव, तू पकड ना, मी काढते लगेच लगेच. मला तर दोन भेटले.
हा हे बघ.
मला मम्मी, हे झालं ना कोण पागल. मला तिकडच्या मागे इथे येतात आहे.
इकडच्या पप्पांनी
मला एवढे लगेच भेटतात आहे.
या बघूया,
हे बघ.
भेटले का बघूया.
हा ना, हे बघ.
अरे ना, काय भेटलं? दे मला.
कसे काढ
थांबा जरा.
पण पिशवीत टाक. देव, अशी करायला किती मजा येते. हे बघ, अशी करायला.
वा ए परी, तुला दाखवते आयडिया. ही बघ,
थांब, बघू दे आधी.
दाखव वर दाखव, किती भेटलेल्या.
हे बघा, इकडे किती आहेत.
हे बघ,
दाखवा.
एवढे एवढे भेटले.
नाही भेटलं एकाच ह्याच्यात.
हा हे पडली माझ्या टॉपवर, पडली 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 पडली, माझ्या पायाजवळ भेटली. तुला दाखवते, शांत बस.
भेटला काय?
पप्पा, मला मासा भेटला हो.
दाखव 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 बघूया, दाखव.
खांबा. पप्पा, मला मासा भेटला.
बघूया, दाखव वरती.
पप्पा, मला मासा भेटला.
हट बाबा, जा.
नाही येत हाताने.
ते दिसतात पटकन, पण पाणी शांत हवं.
नील बाबा मला पकडायला आवडतात जास्त.
अगं सोन्या, अशी अशी माती केलीस ना की लगेच दिसतात बघ.
मी हातातच घेतो. इशू एका जागेवरती एवढे हे बघ, असे एवढे शोधायचे भेटले तरी पण दुसऱ्या हातात ठेवायचे इथे.
माती हातात घेत.
तेव्हा पूर्ण हे उलट बिलट कुठे टाकून जाऊ नको.
काकी तुझ्यात आहे काय?
थांब, तुला मी दाखवतो, ये.
हे घ्या.
सगळ्यात मोठा भेटला.
हा. मंथन गाडी.
परत कर, परत कर.
हा ना, काढते.
काकी तुम्ही तिकडे ठेवलात ना, अर्धे गेले.
हे आलेले तरी, आलेले तरी ते का बघ.
हा बघ.
हा बघ, हा बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघा, हो हे बघा.
हे बघा. एक, दोन, हे बघ.
हे घे परे बोल.
मम्मी आपले पैसे वर
आपल्या पिशवी, आपल्या पिशवी टाक.
हे आपले पैसे झाले रिकामी आम्ही. इथे पण आहे.
थांब इशू, इशू जरा उठा.
लागेल आहे.
हा हा, थांब थांब, परे निवडू दे पाणी, जाऊ दे ना वाट. हे बघ, ओ हे बघा, हे बघा, दिसतायत?
हम्म.
हे बघा. हा,
हे घ्या तुम्ही टाका.
हात नको, निवडू दे.
खोदा. मी खोदू काकी एकदा.
हे बघ काय.
मम्मी हमारी जिंदगी धोपने की है.
बस.